नमस्कार निखिल वागळे ओरिजिनल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत मी अर्थातच निखिल वागळे आज आपण चर्चा करणार आहोत भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांच्याबाबत याचं कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही वर्तमानपत्रातून टेलिव्हिजन चॅनलवरून वेब पोर्टलवरून ते ऐकलं असेल की भाजपची जी पहिली यादी एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष असलेल्या नितीन गडकरींचं नावही नाही त्यामुळे अनेकांच्या भोळ्या उंचावलेल्या आहेत अनेकांच्या डोळ्यामध्ये शंका आहेत प्रश्नचिन्ह आहेत आणि प्रश्न, प्रश्न जि विचारला जातो आहे की एवढे ज्येष्ठ नेते असून नितीन गडकरींचं नाव भाजपने पहिल्या यादीतून का वगळलं राजनाथ सिंग यांचं नाव आहे पण नितीन गडकरींचं नाव नाही याचा अर्थ काय होतो नरेंद्र मोदी सरकारमधल्या चौतीस मंत्र्यांचं नाव या पहिल्या यादीत आहे पण सत्तावीस मंत्र्यांना वगळण्यात आलेलं आहे पण वगळण्यात आलेल्या मंत्र्यांपैकी सगळ्यात सिनियर मंत्री हे नितीन गडकरी आहेत गडकरींवर मोदींचा आणि अमित शहाचा राग आहे का ते गडकरींबद्दल नाराज आहेत का की गडकरींच्या कार्यक्षमतेमुळे त्यांना म्हणजे मोदी शहांना गडकरींची स्पर्धा वाटते आणि त्यांना जेवढ्या लवकर बाजूला ढकलता येईल तेवढं ढकलावं वा असं वाटते भारतीय जनता पक्षाच्या एका गटामध्ये ही चर्चा आहे विशेषतः गडकरी समर्थकांमध्ये नागपूरमध्ये ही चर्चा अगदी जोरात आहेत म्हणून नेमकं काय का प्रकरण आहे नितीन गडकरींशी मोदी शहा असे का वागत आहेत याचा शोध घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या या कार्यक्रमात करणार आहोत लक्षात घ्या नितीन गडकरी यांचं नाव पहिल्या आधीतून वगळलं याला जे कारण भारतीय जनता पक्षाचे नेते देत आहेत त्यावर विश्वास ठेवणं कठीण आहे भाजपच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे या पहिल्या आदीमध्ये महाराष्ट्रातल्या एकाही उमेदवाराचं नाव नाही महाराष्ट्रामध्ये तीन पक्षांचं सरकार आहे म्हणजे भाजप एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा असं तीन पक्षांचं सरकार आहे त्यामुळे अजून सर्व उमेदवारांबाबत एकमत झालेलं नाही म्हणून महाराष्ट्राचं कोणतंही नाव या यादीत नाही म्हणूनच नितीन गडकरींचं नाव नाही पण या युक्तिवादाला अशासाठी अर्थ नाही की जर नितीन गडकरींची खासदारकी पक्की आहे दोन वेळा ते निवडून आले आहेत लक्षात घ्या दोन हजार चौदा साली पहिल्यांदा आणि नंतर दोन हजार एकोणीस साली ते निवडून आलेले आहेत जर तिसऱ्यांदा त्यांची उमेदवारी पक्की असेल तर मग महाराष्ट्राच्या यादीसाठी थांबायचं काहीच कारण नव्हतं नरेंद्र मोदींनी किंवा अमित शहानी किंवा यादी जाहीर करणाऱ्या विनोद तावडेंनी नितीन गडकरींचं नाव पहिल्या आधीतच जाहीर करण्याची आवश्यकता होती कारण गडकरींची तेवढी प्रतिष्ठा आहे गडकरींची तेवढी सिनिअरिटी आहे असं टीकाकार म्हणत आहेत मित्र लक्षात घ्या नितीन गडकरींचं नाव पहिल्या यादीत नाही म्हणजे पुढच्या यादीत नसणार असं काही आपण म्हणत नाही आहोत पण पहिल्या यादीत नाव वगळून नितीन गडकरींना एक इशारा देण्यात आला आहे असं विश्लेषकांचं म्हणणं आहे नितीन गडकरी आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे संबंध बिघडलेले आहेत असं म्हणणार नाही पण मोदींच्या मनात गडकरींबद्दल कायम शंका राहिलेली आहे अमित शहा यांना गडकरी आवडत नसावेत असा तर्क काढायला जागा आहे त्यामुळे गडकरींना थोडासा धक्का द्यावा असं जर मोदी शहांना वाटलं असेल तर त्यामध्ये आश्चर्य काहीच नाही कोणत्याही पक्षामध्ये वरिष्ठ नेतृत्वामध्ये अशी स्पर्धा कायम चालू असते ती स्पर्धा भारतीय जनता पक्षामध्ये चालू असली तर त्याबद्दल नवल वाटता कामा नये नरेंद्र मोदींना जर एखादा नेता प्रतिस्पर्धी वाटत असेल तर त्याचे पाय कापायचा त्यांनी प्रयत्न केला तर तो सुद्धा राजकारणाचा भाग आहे असं मानलं पाहिजे खरं तर, तर नरेंद्र मोदी अशा जागेवर आहेत अशा पोझिशनमध्ये आहेत की ते भारतीय जनता पक्षाचे सर्व शक्तिमान नेते आहेत त्यामुळे त्यांना कोणत्याही नेत्याची भीती किंवा स्पर्धा वाटण्याची गरज नाही नितीन गडकरींची स्पर्धा त्यांना वाटण्याचं कारण नाही आहे नितीन गडकरींनी अनेक वेळा हे बोलून दाखवलेलं आहे की राजकारण इतकं वाईट झालेलं आहे की मला यापुढे निवडणुकीला उभं राहू नये राजकारणातून निवृत्त व्हावं असं वारंवार वाटतं पण तरीसुद्धा मोदींच्या मनात गडकरींबद्दल काहीशी एक कुशंका असावी असं मानायला जागा आहे आपण जरा इतिहासात जाऊन हे तपासूया लक्षात घ्या नितीन गडकरी हे महाराष्ट्रातले भाजपचे नेते आहेत त्यांनी दोन हजार नऊपर्यंत राष्ट्रीय पातळीवर फारसं काम केलं नव्हतं हां एक आहे अटल बिहारी वाजपेयी यांचा नितीन गडकरी यांच्यावर मोठा विश्वास होता अडवाणींचाही त्यांच्यावर विश्वास होता त्यामुळे अटलबिहारी वाजपेयी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा रस्ते बांधणीसाठी एक समिती केंद्र सरकारने तयार केली होती त्या समितीचं अध्यक्षपद नितीन गडकरींना दिलं होतं मुळामध्ये गडकरी हे महाराष्ट्रामध्ये वीस वर्ष विधान परिषदेचे आमदार होते त्यांनी तोपर्यंत कधीही विधानसभेची निवडणूक लढवली नव्हती लोकसभेची निवडणूक लढवली नव्हती त्यामुळे मुख्यतः त्यांचं काम महाराष्ट्रात होतं आणि जेव्हा पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळामध्ये इथे भारतीय जनता पक्ष शिवसेनेचं सरकार होतं म्हणजे मनोहर जोशी आणि नंतर नारायण राणेचं सरकार होतं त्यामध्ये नितीन गडकरी हे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते आणि त्यांनी केलेलं सगळ्यात मोठं काम म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेसवेची बांधणी हे लक्षात घ्या त्याबद्दल त्यांची स्तुती जाहीरपणे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा केली होती गडकरी नसते तर हा एक्सप्रेसवे इतक्या लवकर पूर्ण झाला नव्हता नसता असं गडकरी असं बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलेलं आहे आधी हा एक्सप्रेसवे रिलायन्स बांधणार होतं पण गडकरींनी आग्रह धरला की हा एक्सप्रेसवे खाजगी उद्योजकाला का देण्याची गरज नाही ते बाळासाहेब ठाकरेंकडे गेले त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचं मन वळवलं आणि मग इथल्या आपल्या सरकारी बांधकाम खात्याने हे एक्सप्रेसवेचं काम अत्यंत कार्यक्षमतेने पूर्ण केलं हे लक्षात घ्या ही गडकरींची सगळ्यात मोठी कामगिरी आहे त्यांची सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे त्यामुळे सगळ्या देशाचं लक्ष गडकरींनी वेधून घेतलं याविषयी काही शंका नाही पण तरीसुद्धा पक्ष पातळीवर असेल किंवा सरकारी पातळीवर असेल ते काही केंद्रामध्ये काम करत नव्हते ते राज्यातलेच नेते होते गडकरींची खरी बढती झाली दोन हजार नऊ साली आपल्याला माहिती आहे नितीन गडकरी हे संघाच्या जवळ आहेत संघाचं मुख्यालय नागपूरमध्येच आहे आणि नितीन गडकरी आणि संघाच्या वरिष्ठ नेत्यांचे अगदी सरसंघ संघचालकांपासून नितीन गडकरी आणि सरसंघ संघचालक यांचे जवळचे संबंध आहेत संघाच्या मुख्यालयाला काहीही मदत लागली तरी नितीन गडकरी नेहमी सज्ज असतात असं सांगितलं जातं त्यामुळे ते संघाच्या जवळचे नेते आहेत पण आपण एक दिवस भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ असं नितीन गडकरींना स्वतःलाही वाटलं नव्हते नसेल दोन हजार नऊ साली अशी परिस्थिती आली की भाजपचा अध्यक्ष कुणाला करायचं याचा शोध सुरू झाला आणि संघाकडून नाव गेलं ते एकनिष्ठ स्वयंसेवक असलेल्या नितीन गडकरींचं दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा नितीन गडकरी हे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष होते त्यांच्यासाठी भाजपच्या घटनेसुद्धा घटनेमध्ये सुद्धा बदल करण्यात आला आणि एका अध्यक्षाला दोन वेळा अध्यक्ष राहता येत नाही दोनदा अध्यक्ष राहता येत नाही असं आधी घटनेत होतं ही घटना बदलण्यात आली आहे लक्षात घ्या म्हणजे दोन हजार तेरा सालीसुद्धा नितीन गडकरी पुन्हा भाजपचे अध्यक्ष झाले असते पण त्यांच्या विरोधात एक मोठी मोहीम चालवण्यात आली त्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचे आरोप झाले हे आरोप प्रशांत भूषण यांनी केले अरविंद केजरीवाल यांनी केले काँग्रेसचे नेते दिग्विजय सिंग यांनी केले असं म्हटलं जातं की गडकरींविरोधातल्या भ्रष्टाचाराच्या आरोपाला जो माल मसाला पुरवला जो बॉम्ब गोळा पुरवला जो दारू गोळा पुरवला तो भाजपच्याच काही नेत्यांनी पुरवला आणि हे नेते गडकरी यांच्या विरोधी गटातले होते कदाचित हे नेते, नेते नरेंद्र मोदींच्या जवळचे पण असू शकतात असा आरोप होतो अशी चर्चा आहे त्यामुळे गडकरी या आरोपांमुळे आणि टाईम्स ऑफ इंडियाने हे आरोप पहिल्या पानावर छापले होते इतर सुद्धा या आरोपाचा मोठा पाठपुरावा केला होता गडकरी त्यावेळेला अत्यंत अस्वस्थ झाले होते नंतर गडकरींनी आरोप करणाऱ्यांविरुद्ध अब्रू नुकसानीचे दावे गुधरले आणि त्यामध्ये आरोप करणाऱ्यांनी माफी मागितली पण तोपर्यंत गडकरींचं राष्ट्रीय अध्यक्षपद गेलं होतं मजा म्हणजे या काळामध्ये नितीन गडकरी आणि गुजरातचे मुख्यमंत्री असलेल्या गुजरातचे मुख्यमंत्री आहेत नरेंद्र मोदी दोन हजार दोन पासून हा काळ आहे दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा या सगळ्या काळामध्ये गुजरातचे मुख्यमंत्री असलेल्या नरेंद्र मोदी आणि नितीन गडकरींचे संबंध काही फारसे बरे नव्हते गडकरी अशा प्रकारे एकदम राष्ट्रीय अध्यक्ष झाले हे मोदींना पसलं नसावं किंवा त्यांना सतत वाटत असावं की आपण इतके वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री आहोत गडकरींना आपल्यापेक्षा जास्त महत्त्व मिळता कामा नये त्यामुळे गडकरी दोन हजार नऊला अध्यक्ष झाले तरीसुद्धा त्यांचं अभिनंदन करायला नरेंद्र मोदी दिल्लीलाही आले नाही ते लक्षात घ्या खर तर त्यावेळेला भाजपकडे एकच मुख्यमंत्री होते आणि ते म्हणजे नरेंद्र मोदी भाजपचं दुसरं कुठेही राज्य नव्हतं पण तरीसुद्धा हा एकमेव मुख्यमंत्री आपल्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांचं अभिनंदन करायला त्यांना पुष्पगुच्छ द्यायला दिल्लीला आला नाही हे मोदी आणि गडकरींचे संबंध आहेत पहिल्यापासून नरेंद्र मोदींच्या मनामध्ये गडकरींविषयी किंतू आहे गडकरी स्पष्ट वक्ते आहेत ते कुणाची हाजी आजी करत नाही त्यांनी आधी वाजपेयी अडवाणींची हाजी आजी केली नाही त्यांचं प्रेम होतं वाजपेयी अडवाणींवर पण कधी नेता म्हणतो तो शब्द आपण झेलायचाच असं त्यांनी मानलं नाही त्यामुळे ते स्पष्ट सरळ बोलत राहिले कधी कधी ते बोलणं स्फोटक होतं नरेंद्र मोदींना हे पचणार नव्हतं त्यामुळे दोन हजार चौदा साली गडकरींना मंत्रिमंडळात मोदी घेतात की नाही याविषयी चर्चा झाली होती पण शेवटी आर एस एसच्या दबावामुळे का होईना नरेंद्र मोदींनी गडकरींना मंत्रिमंडळात घेतलं घेतलं आधी गडकरींकडे चार पाच खाती होती शेवटी म्हणजे आत्ता या क्षणाला नितीन गडकरींकडे कार्यक्षम मंत्री असूनही फक्त एकच खातं आहे ते म्हणजे रस्ते बांधणी आणि महामार्ग या खात्यात सुद्धा त्यांनी आपली कामगिरी दाखवलेली आहे कार्यक्षमता दाखवलेली आहे या खात्यांनी जे रिझल्ट दिलेले आहेत ते आ, ते या सरकारच्या कामगिरीमध्ये उठून दिसतात इतर खात्यामध्ये फारसं काही होत नसताना प्रचार खूप आहे पण प्रत्यक्ष काय होत आहे ग्राउंडवर हे तपासलं तर फारसा आजची आधी काही लागत नाही पण गडकरींच्या खात्याने रस्ते बांधणी हे खातं असल्यामुळे आणि महामार्ग हे खातं असल्यामुळे म्हणून गेल्या वर्षी जेव्हा भाजपच्या संसदीय समितीची नेमणूक झाली तेव्हा इतके वर्ष संसदीय समितीत असलेल्या गडकरींना त्यामध्ये स्थान मिळालं नाही लक्षात घ्या गडकरी आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांना संसदीय समितीमध्ये जी पक्षाची सर्वोच्च समिती आहे त्यामध्ये स्थान मिळालं नाही तेव्हाच लोकांच्या भुवया उंचावल्या होत्या ज्यांना ही गोष्ट आठवते की गेल्या वर्षी गडकरींना असा धक्का देण्यात आला त्यांना गडकरींचं नाव भाजपच्या पहिल्या यादीत नाही या याविषयी कोणतंही आश्चर्य वाटणार नाही हे लक्षात घ्या दुसऱ्या बाजूला अमित शहा आणि गडकरींचे संबंध काही धड नाही याचं कारण जेव्हा गडकरी पक्षाचे अध्यक्ष होते राष्ट्रीय अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी अमित शहाना फारसा प्रतिसाद दिला नव्हता हेही लक्षात घ्या अमित शहाची तक्रार अशी आहे की आपल्याला जेव्हा दिल्लीला यायची वेळ यायची आणि पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनाची भेट घे गे, घेण्यासाठी गे, आपण फोन करायचो किंवा पक्षाच्या कार्यालयात जायचो तेव्हा आपल्याला अनेक तास बाहेर बसवलं जायचं ही अमित शहाची तक्रार आहे त्यामुळे अमित शहाच्या सुद्धा नितीन गडकरींविषयी जर राग असेल नाराजी असेल तर त्याचं मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही अजिबात म्हणजे अजिबात आश्चर्य वाटणार नाही आज गडकरींचं नाव पहिल्या यादीत नाही याला ही सगळी पार्श्वभूमी आहे तुम्ही लक्षात घ्यायला हवी राजकारणामध्ये व्यक्तींचे संबंध हे खूप महत्त्वाचे ठरतात ते संबंध चांगले अस असतात पण महत्वाकांक्षेचा जर रोड रोल चालला तर त्या ते महत्त्वसुद्धा ते संबंधसुद्धा खलास होऊ शकतात नरेंद्र मोदींचे अनेकांशी संबंध चांगले होते आधी अडवाणींशी चांगले होते मुख्यमंत्री असताना दोन हजार दोनच्या दंगलीच्या वेळी त्यांना अडवाणींनीच वाचवलं होतं बाळासाहेब ठाकरेंनीसुद्धा अडवाणींना पाठिंबा दिला होता पण नंतर त्यांनीच अडवाणींना अडगळीत ढकललंय हे अजिबात विसरू नका गडकरींची आणखीन एक खासियत आहे गडकरी मगाशी मी सांगितल्याप्रमाणे स्पष्ट वक्ते आहेत पण गडकरींचे काँग्रेसच्या नेत्यांशी खूप चांगले संबंध राहिलेले आहेत आज दिल्लीमध्ये भाजपचं जे हेडक्वार्टर उभं आहे मुख्यालय उभं आहे त्याची जमीन गडकरींनी यू पी ए सरकारकडून मिळवलेली आहे तेव्हा कमलनाथ मंत्री होते कमलनाथ त्यांच्याकडे फेऱ्या गाडून गडकरींनी भाजपचा हा फायदा करून दिलेला आहे हा प्लॉट मिळवलेला आहे गडकरींचे सोनिया गांधींशीसुद्धा चांगले सलोख्याचे संबंध आहेत त्यामुळे गडकरींशी डील करताना काँग्रेसवाल्यांनाही फारशी काही अडचण येत नाही गडकरी विषारी नाहीत असं काँग्रेसवाले सांगतात गडकरी कधीही जातीय धर्मांध अशी विधानं करत नाहीत मध्यंतरी गडकरी असे म्हणाले की लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाची गरज आहे त्यामुळे काँग्रेस पक्ष हा जगण्याची आवश्यकता आहे काँग्रेस पक्ष वाढण्याची आवश्यकता आहे हे त्यांचं विधान वादग्रस्त झालं दुसऱ्या एका सभेमध्ये गडकरींनी इंदिरा गांधींची खंबीर नेतृत्व म्हणून स्तुती केली आणखी एका सभेमध्ये गडकरी असं म्हणाले कुणाचंही नाव देत घेता की जे नेते लोकांना स्वप्न दाखवतात पण स्वप्न पूर्ण करत नाहीत ते नेते नंतर जनतेच्या रोषाला बळी पडतात आता टीकाकारांनी असं म्हणायला सुरुवात केली की गडकरींचा हा टोला मोदींनाच होता पण नंतर गडकरींच्या समर्थकांनी अशी सारवासारव केली नाही नाही हा टोला मोदींना नव्हता हे विरोधकांना उद्देशून होतं गडकरी असंही म्हणाले की भाजप म्हणजे जसं अटलजी अडवाणी नाहीत तसं भाजप म्हणजे मोदी शहा सुद्धा नाही हे गडकरींचं विधान आहे या गडकरींच्या विधानांमुळे गडकरी अडचणीत आलेलेच आहेत पण गडकरींच्या विषयी नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या मनामध्ये जी शंका होती ती अधिक गडद झालेली आहे हे तुम्ही विसरू नका आणि यावेळेला जर गडकरींना हा तिकिटाचा धक्का बसला असेल तर तो त्यामुळे गडकरींना तिकीट नाकारलं जाणार नाही गडकरींना नंतरच्या यादीमध्ये निश्चितपणे स्थान मिळेल पण एवढ्या मोठ्या नेत्याला पहिल्या आधी स्थान न मिळणं हे अपमानास्पद आहे हे मी म्हणतोय आता भाजपची गडकरी वगळता ही जी यादी आहे लक्षात घ्या गडकरींना ज्या आधी स्थान नाही मिळालं त्या यादीमध्ये भ्रष्टाचाराचे बेहिशेबी मालमत्ता जमवल्याचे आरोप असलेल्या कृपाशंकर सिंग यांना स्थान मिळालेलं आहे कृपाशंकर सिंग हे काँग्रेसचे नेते आहेत कृपाशंकर सिंग यांच्यावर जे गंभीर आरोप झाले मुंबईमध्ये ते भाजपच्याच लोकांनी केले होते तरीसुद्धा उत्तर प्रदेशातल्या जौन जौनपूर येथून कृपाशंकर सिंग यांना उमेदवारी दिलेली आहे भाजपने म्हणजे आपल्या सचोटीच्या आपल्याशी प्रामाणिक असलेल्या संघाशी प्रामाणिक असलेल्या गडकरींचं नाव यादीत नाही मात्र कृपाशंकर सिंग यांचं नाव आहे आणि कृपाशंकर सिंग हे काँग्रेसच्या सरकारमध्ये मंत्रीसुद्धा होते म्हणजे निवडणूक जिंकल्या जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने निवडून येण्याची क्षमता ही गोष्टच महत्त्वाची झाली आता एकोणीसशे पंच्याऐंशी साली शरद पवारांनी हितेंद्र ठाकूर आणि पप्पू कलानीच्या तिकिटाचं समर्थन करताना हे शब्द वापरले होते की त्यांच्या त्यांच्याकडे इलेक्टोरल मेरिट आहे म्हणजे निवडून येण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे ते शब्द कृपाशंकर सिंग यांच्या बाबतीत आता मोदींचे समर्थक वापरत आहेत एवढा भाजप बदललेला आहे एका बाजूला न खाऊंगा न खा खाणे दुंगा म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला कृपाशंकर सिंग यांचा सन्मान करून त्यांना उमेदवारी द्यायची हा भाजपचा आत्ता चाललेला उद्योग आहे दुसरीकडे भाजपच्या यादीमध्ये सिंग ठाकूर जे आहेत त्यांना तिकीट मिळालेलं नाही आहे याबद्दल भाजपचं खरं तर अभिनंदन करायला हवं कारण त्या वाटेल ते बोलत होत्या नथुराम गोडसेचं उदात्तीकरण करत होत्या त्यामुळे त्यांना जर मोदींनी तिकीट दिलं नसेल तर त्याबद्दल मोदींना धन्यवादच द्यायला हवेत आणखी एक उमेदवार आहे या सगळ्या यादीमध्ये बासुरी स्वराज बासुरी स्वराज या सुषमा स्वराज यां ही सुषमा स्वराज यांची मुलगी आहे आता लक्षात घ्या एका बाजूला भाजप घराणेशाहीच्या विरोधात विधानं करतो मोदीजी म्हणतात की घराणेशाहीला आमचा विरोध आहे आणि दुसऱ्या बाजूला सुषमा स्वराज यांच्या मुलीला तिकीट देऊन भाजप काय सिद्ध करू शकतो आहे सिद्ध करू पाहतो आहे हे मला कळत नाही मोदी असं म्हणतात की जे कर्तृत्ववान वारस आहेत घराण्यांमधले जे जे काम करणारे लोक आहेत म्हणजे त्यां त्यांची अपेक्षा अशी असावी की जसा जय शहा आहे किंवा अमित शहाचा मुलगा किंवा इतर भाजप नेत्यांची जी मुलं आहेत ती आम्हाला चालतील कारण ती कर्तृत्ववान आहेत मात्र आमचा काँग्रेसच्या घराण्याशाहीला विरोध आहेत असं जणू मोदीजी म्हणत असतील तेव्हा अशी यादी आहे आजच्या भाजपचं प्रतिनिधित्व ही पहिली यादी करते आजच्या आद भाजपमध्ये भ्रष्टाचारी लोक आहेत पक्ष बदलू आहेत भानगडी करणारे लोक आहेत हे लक्षात घ्या जो जो निवडून येईल त्याला त्याला आम्ही तिकीट देऊ असा हे मोदींचं आणि शहांचं ब्रीद वाक्य यामध्ये दिसतंय मी गडकरींच्या मुद्द्याला महत्त्व दिलं कारण दोन हजार चोवीस नंतर गडकरी मंत्रिमंडळातही असतील की नाही याविषयी शंका व्यक्त केली जाते मोदी ही हिंमत करतील का की गडकरींसारख्या किंवा राजनाथ सिंग यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला मंत्रिमंडळातून काढून टाकायचं ते आपल्याला पाहावं लागेल याचं कारण राजनाथ सिंग आणि गडकरी हे दोनच नेते असे आहेत की जे अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळापासून भाजपमधले चांगले नेते किंवा कार्यक्षम नेते प्रभावी नेते म्हणून ओळखले जातात हे दोनच नेते आता मोदींच्या काळात उरलेले आहेत त्यांना जर दोन हजार चोवीस नंतर घरी बसवण्यात आलं निवृत्त करण्यात आलं तर मोदींच मोदींचा विचार काय आहे मोदींची भूमिका काय आहे मोदींची आ, एक हाती सत्ता कशी भाजपमध्ये आहे हे सिद्ध होईल आर एस एस हे होऊ देतं का हे आपल्याला पाहावं लागेल मात्र आज इथेच थांबूया शेवटी पुन्हा एकदा निखिल वागळे ओरिजिनल हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका सबस्क्राईब करा, करा शेअर करा हा व्हिडिओ व्हायरल करा सबस्क्राईब करण्यासाठी तुम्ही यूट्यूबवर जा निखिल वागळे ओरिजिनलवर तिथला बेल आयकॉन प्रेस करा आणि मग तुम्ही सबस्क्राईबर व्हाल सबस्क्राईब होणं म्हणजे पैसे भरणं नव्हे हे चॅनल विनामूल्य आहे तेव्हा निश्चितपणे सबस्क्राईब करा आज इथेच थांबतोय धन्यवाद थँक्यू व्हेरी मच